अगं ठाई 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 दैत्य मातला आणि संपू देत काळ दृष्ट बंधनातला. आता त्रिशूळ तू हातात आई घे, मरते जात संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अग काळूबाई गोंधळाला ये. हे रात सरली काळी ग, हे उजडलं आभाळी ग, उभी पाठीशी जगदंबा माझी मायले कुरवाडी ग. आई संकटातून तार तुझे उघडून येणार, आई गोंधळाला येणार, तुझा मांडला दरबार. तुझ्या डिवटीचा हा जाळ झाला दुर्जनांचा काळा, आता तूच ग सांभाळ. आई गोंधळ मांडला आज गोंधळाला ये, आई गोंधळाला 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 ये, आई गोंधळ मांडला आज गोंधळाला ये, आई गोंधळाला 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 ये. अंगार जो तुझ्या, अंगार जो तुझ्या नजरेत पेटला, अगदी जाग संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अग काळूबाई गोंधळाला ये. जय गुरु मंडळी, मी श्रीमई धर्मपाल चिंचोळकर, सत्यपाल महाराजांची नात. आपल्या या जगदंबा मातेच्या मंदिराला 100 वर्ष पूर्ण झाले आहेत. या निमित्ताने मी तुमच्या समोर एक कीर्तन सादर करणार आहे. पण तसं पाहिलं तर कीर्तन कोणाला नकोसच वाटते, कारण त्याचं कारण आहे मोबाईल. मोबाईल पुढे लेकरांनी टीव्हीला केला टाटा.
मोबाईल पुढे लेकरांनी टीव्हीला केला टाटा, कारण दररोज फ्री भेटते आता 1.5 GB data. कोणी पाहते बबिता तर कोणी पाहते जेठा, कोणी पाहते बबिता तर कोणी पाहते जेठा. विसरून गेले लोक आता संतांची गाथा, कारण दररोज फ्री भेटते आता 1.5 GB data. म्हणून मायबाप हो, आपल्या लेकरांना संतांचे अभंग ऐकवा. आई जगदंबेने जसं राक्षसांचा अंत केला, तसंच आपण सगळ्यांना सुद्धा समाजातील दुष्ट विचारांच्या विरुद्ध उभं राहायला पाहिजे. आई जगदंबेच्या समोर जसे दुष्ट राक्षस होते, तसंच सावित्रीबाईच्या समोर समाजातील दुष्ट चालीरीती होत्या. मी तर तुमच्यापेक्षा लहान आहे, पण आज मी बोलत आहे हे फक्त सावित्रीबाई फुले यांच्याचनी. 1 जानेवारी 1848ला पुण्यातील भिडेवाड्यात त्यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली. बघता बघता त्यांच्या <clears throat> 18 शाळा सुरू झाल्या. म्हणून त्या सावित्रीची सावित्रीबाई झाल्या, सावित्रीबाईच्या तर सावित्री माई झाल्या. म्हणूनच त्या म्हणतात, जर एक मुलगा शिकला ना तर तो एकटा शहाणा होतो, जर एक मुलगा शिकला ना तर तो एकटा शहाणा होतो, पण जर एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराण्याला शहाणं करते. म्हणून मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. जय ज्योती, जय क्रांती. आपले गाडगे बाबा सुद्धा म्हणायचे, मायबाप हो, एक वेळ उपाशी राहा, पण आपल्या मुलांना शाळा शिकवा. कुणी न राहावे खुळे अडाणी, शिक्षण घ्यावे व्हावे ज्ञानी. कुणी न राहावे खुळे अडाणी, शिक्षण घ्यावे व्हावे ज्ञानी. कुणी न राहावे खुळे अडाणी, शिक्षण घ्यावे व्हावे ज्ञानी. यासाठी ही झिजते वाणी, मी जातीचा धोबी देवा, धुईन कपडा मडलेला गोपाळा.
गोपाला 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 गोपाला, देवकीनंदन गोपाला गोपाला गोपाला, देवकीनंदन गोपाला, सांभाळ ही तुझी लेकरे पुण्य समजती पापाला. गोपाला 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 गोपाला. शिंपियाच्या कुडी जन्म माझा झाला, शिंपियाच्या कुडी जन्म माझा झाला, परी हे तू गुंतला सदाशिवी, परी हे तू गुंतला सदाशिवी. दिवसा माझी शिवी, रात्री माझी शिवी, परी हे तू गुंतला सदाशिवी. आपले संत शिरोमणी नामदेव महाराज यांची एक इच्छा होती की सगळ्यांना अमर्याद आयुष्य भेटावं. त्याच्यावर त्यांनी एक अभंग लिहिला, अकल्प आयुष्य व्हावे तया कुडा. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी आस कडा हरीच्या दासा, माझी आस कडा हरीच्या दासा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा. अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो.
ओ राजसा माझ्या विष्णुदासा वावी कासी, माझ्या विष्णुदासा वावी कासी, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. नामा म्हणताया, नामा म्हणताया, नामा म्हणताया, असावे कल्याण, नामा म्हणताया, नामा म्हणताया, नामा म्हणताया, असावे कल्याण, जामुखी निधान पांडुरंगे, जामुखी निधान पांडुरंगे, पांडुरंगे, आकल्प आयुष्य व्हावे तय कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तय कुळा. माझी सकळा हरीच्या दासा, माझी सकळा हरीच्या दासा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. कस्तुरी कुंडल बसे मृग धुंडे बन माही, कस्तुरी कुंडल बसे मृग धुंडे बन माही, जो घट घट में राम है दुनिया देखे नाही. याचा अर्थ, जेव्हा राम तुमच्या मनात आहे तेव्हा तुम्ही त्याला बाहेर कुठे शोधता आहे. आताच काही दिवसांआधी रामनवमी झाली, त्याच्यावर तुकडोजी महाराजांनी एक भजन लिहिलं आहे, ते तुमच्यासमोर सादर करते.
आता सांभाळाया आम्हा, तुझ वीण कोण आम्हा, आता सांभाळाया आम्हा, तुझ वीण कोण रामा, आता सांभाळाया आम्हा, तुझ वीण कोण रामा, आता सांभाळाया आम्हा. धरा हाती धनुष्यबाण, धरा हाती धनुष्यबाण, धरा हाती धनुष्यबाण, वळवा माझे दृष्ट मन, वळवा माझे दृष्ट मन, वळवा माझे दृष्ट मन, आता सांभाळाया आम्हा, तुझ वीण कोण रामा, आता सांभाळाया आम्हा, आता सांभाळाया आम्हा, तुझ वीण कोण रामा. आता मी तुम्हाला एक किस्सा सांगते. तुम्हाला माहित आहे का एकदा काय झालं, लग्न झालेल्या बाईच्या नावाच्या समोर सौ, स प्लस औची मात्रा is equals to सौ का लावतात सांगा बरं? जाऊ द्या, मीच सांगते. कारण 100 माणसांची ताकद एका बाईमध्ये असते, म्हणून सौ, सौ के बराबर एक.
प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
जसं की एकदा काय झालं, एका पती पत्नीमध्ये भांडण झालं. पती म्हणते मी वाघ हाव वाघ. मग पत्नी काय म्हणते त्याच्यावर? बघा आता काय येतं मजा. पत्नी म्हणते तू काही खरा वाघ वाघ बीग नाही, मी आव खरी वाघीण मी. तो म्हणते कसं? कारण जेव्हा तू मला पाहायला आला होता तेव्हा तू 4-5 माणसं सोबत घेऊन आला होता, आणि जेव्हा तू साक्षगंधासाठी आला होता तेव्हा 15-20 माणसं सोबत घेऊन आला होता, आणि जेव्हा तू लग्नासाठी आला होता तेव्हा 1000-2000 माणसं सोबत आणले, आणि हे पाय मी एकटी आली, म्हणून वाघीण, म्हणून सौ सौ के बराबर एक. आपण सगळे महाराष्ट्रात राहतो आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे पंढरीचा पांडुरंग. आणि आपण इकडे जातीपातीसाठी भांडत राहतो, पण तिकडे पंढरीच्या पांडुरंगाला सगळे लोक आपल्या जवळचे वाटतात, म्हणूनच त्याला कानडा राजा म्हणतात. तर याच कानडा राजावर मी एक अभंग म्हणते. आ आ आ वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार आता कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटेवर, उभय ठेविले हात कटेवर, पुतळा चैतन्याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची पुरे राखतो. हा नाम्याची खीर चाखतो. सग म मग म द म द नि नि ध नि सा, सा ग म ग म द म द नि ध नि सा, सा ग म ग म द म द नि ध नि सा सा नि ध नि सा. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची पुरे राखतो. पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली दामाजीचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. विठ्ठल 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 विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठला. विठ्ठला.
धन्यवाद. जगदंबा मातेचा. धन्यवाद.